आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यामधील जवळजवळ पंचेचाळीस लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सी आर पी एफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे पंचेचाळीस लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. ते गेल्यामुळे त्या अधिकाऱ्यांमध्ये एक प्रोत्साहन मिळालं, जोर मिळाला, काम करण्याची स्फूर्ती वाढली. जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्यांना कुरघोडी श्रेयवान म्हणता. अहो, पंचेचाळीस लोक रेल्वेने गेले होते. पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे, पहलगाममध्ये अडकले एका सी आर पी एफच्या गरीब लोक, खाण्याचा प्रॉब्लेम होता, सी आर पी एफच्या कॅम्पमध्ये ते लोक राहत होते. त्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ता विमानतळावर आणलं आणि ती लोक पहिल्यांदा विमानात बसतायत. रेल्वेने गेलेली लोक आहेत, पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत, त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत.